शेअर मार्केट खरंच कसं काम करतं, फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय, अशा प्रश्नांची उत्तरे शोधत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी पोहोचला आहात. स्वागत आहे मार्केट मित्र या तुमच्या अनुकूल शेजारी पॉडकास्टमध्ये, जिथे आपण अत्यंत सोप्या पद्धतीने फायनान्स संबंधी सर्व गोष्टी समजून घेऊ. मी तुमची होस्ट भाग्यश्री आणि प्रत्येक एपिसोडमध्ये आपण इन्व्हेस्टिंग, ट्रेडिंग आणि इकॉनॉमिक ट्रेंडसारख्या विविध विषयांमध्ये मुळाशी जाऊ. तुम्ही एक बिगिनर असाल किंवा सीझन इन्व्हेस्टर, हा पॉडकास्ट फायनान्स वर्ल्डमधील कॉम्प्लेक्सिटीचा मार्गदर्शक असण्यासाठी इथे आहे. मग मागे टेकून रिलॅक्स करा आणि चला एक्सप्लोर करूया आज मार्केटमध्ये आपल्यासाठी काय आहे. नमस्कार आणि मार्केट मित्रच्या आजच्या एपिसोडमध्ये आपलं स्वागत. मी भाग्यश्री आणि आज आपण IPOs विषयी अधिक खोलात जाऊन एक अतिशय महत्त्वाचा दस्तऐवज समजून घेणार आहोत, red herring prospectus RHP. जर तुम्ही कधी विचार केला असेल की IPO कसा विश्लेषण करावा आणि कोणता IPO चांगला आहे आणि कोणता धोकादायक किंवा थोडासा अप्रतिष्ठित आहे, तर हा एपिसोड तुमच्यासाठी आहे. तर पहिल्यांदा हे समजून घेऊ की red herring prospectus म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक तपशीलवार दस्तऐवज असतो जो कंपनी पब्लिक होण्याआधी जारी करते. हे दस्तऐवज तुम्हाला एक गुंतवणूकदार म्हणून निर्णय घेण्याआधी महत्त्वाची माहिती प्रदान करते. हे कंपनीचं बिझनेस कार्ड आहे असं समजा, ज्यामध्ये तिच्या कामकाजाबद्दल, वित्तीय स्थितीबद्दल आणि संबंधित जोखमांबद्दल सर्व माहिती दिली जाते. प्रत्येक गुंतवणूकदाराने हा दस्तऐवज नीट वाचला पाहिजे, जेणेकरून अंधारात गुंतवणूक होणार नाही. आता RHP मध्ये कोणत्या गोष्टींवर लक्ष ठेवावे यावर चर्चा करूया, ज्यायोगे तुम्ही चांगल्या आणि धोकादायक IPO मध्ये फरक करू शकता. चला या पायऱ्या समजून घेऊ. सर्वात आधी ऑफर डिटेल्स तपासा. या भागात कंपनी IPO मध्ये काय ऑफर करत आहे ते स्पष्ट केले जाते. पहा की हा ऑफर फॉर सेल OFS आहे का किंवा फ्रेश इश्यू आहे का. OFS मध्ये विद्यमान शेअर होल्डर्स त्यांचे स्टेक विकत असतात, म्हणजेच व्यवसायात नवीन भांडवल येणार नाही. तर फ्रेश इश्यूमध्ये कंपनी नवीन निधी उभारून व्यवसाय वाढवण्यासाठी उपयोग करते. जर OFSचा प्रमाण जास्त असेल तर विद्यमान शेअर होल्डर्स कंपनीमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत का याचा विचार करा, कारण हे धोकादायक असू शकते. उलट फ्रेश इश्यू असताना कंपनी वाढीच्या उद्देशाने IPO फंड्सचा वापर करते. यानंतर इश्यू साईज तपासा. कंपनी किती पैसे उभारत आहे हे समजून घ्या. यावरून कंपनीच्या योजना समजू शकतात. कमी ऑपरेशन्स असणाऱ्या कंपनीसाठी मोठ्या प्रमाणात निधी उभारणे म्हणजे कंपनीला कदाचित स्वतःचा विस्तार करण्याचा खूप प्रयत्न करावा लागत आहे.
आणखी एक महत्त्वाचा भाग म्हणजे जोखमीचे घटक, रिस्क फॅक्टर्स. हा वाचायला कदाचित रोमांचक वाटणार नाही, पण खूप महत्त्वाचा आहे. इथे कंपनी तिला असलेल्या संभाव्य जोखमांबद्दल माहिती देते, जसे की नियमात्मक आव्हाने, स्पर्धा आणि बाजाराची स्थिती. लक्षात ठेवा, एखाद्या उत्पादनावर किंवा बाजारावर जास्त अवलंबून असलेली कंपनी किंवा जर खटले किंवा कर्जाचा बोजा असेल तर सावध राहणे चांगले. यानंतर व्यवसाय आणि उद्योग विभाग तपासा. इथे कंपनीच्या कामकाजाबद्दल आणि ती कोणत्या बाजारात काम करते हे समजून घेऊ शकता. स्वतःला विचारा, कंपनी वाढणाऱ्या उद्योगात काय आहे? त्यांचा व्यवसाय मॉडेल काय आहे? एखादा मजबूत व्यवसाय आणि वाढणाऱ्या उद्योगात काम करणारी कंपनी ही चांगल्या गुंतवणुकीची चिन्हे असतात. चला, आता व्यवस्थापन विश्लेषणाकडे वळूया. एखादी कंपनी तितकीच चांगली असते जितके ती चालवणारे लोक असतात. या विभागात तुम्हाला कंपनीच्या नेतृत्व पथकाबद्दल माहिती मिळते. अनुभवी आणि उद्योगातील सिद्ध असलेले व्यावसायिक शोधा. जर व्यवस्थापनाचे प्रदर्शन खराब असेल किंवा विवादात अडकलेले असेल तर ते एक धोक्याचे चिन्ह असू शकते. आता सर्वात महत्त्वाचा भाग, वित्तीय विश्लेषण. इथे तुम्ही कंपनीची फायनान्शियल स्टेटमेंट्स आणि रेशोज तपासाल. महसूल, प्रॉफिट मार्जिन आणि कर्ज पातळी या गोष्टींवर लक्ष ठेवा. जर कंपनीकडे सातत्यपूर्ण महसूल वाढ, व्यवस्थापित कर्ज आणि चांगले प्रॉफिट मार्जिन असेल तर ती आर्थिकदृष्ट्या मजबूत आहे असे मानले जाते. मात्र जर घटलेले महसूल, निगेटिव्ह कॅश फ्लो किंवा वाढते कर्ज असेल तर तो एक गंभीर इशारा असू शकतो. मूल्यांकन हा देखील मोठा घटक आहे. RHP मध्ये प्राइस बँडची माहिती दिली जाते, ज्याद्वारे शेअर्सची किंमत किती आहे ते कळते. कंपनीचे मूल्यांकन तिच्या मूलभूत गोष्टींशी जुळत आहे का ते नक्की तपासा. जर मूल्यांकन खूप जास्त असेल तर तुम्ही शेअर्सची खरेदी किंमत खूप जास्त देऊ शकता. आणि शेवटी पियर अनालिसिस करायला विसरू नका. कंपनीच्या कामगिरीची तुलना त्याच उद्योगातील इतर व्यवसायांशी करा. ती इतरांपेक्षा जलद वाढत आहे का? ती जास्त नफ्याचे आहे का? जर कंपनीचे मूल्यांकन त्याच उद्योगातील इतर कंपन्यांपेक्षा खूप जास्त असेल तर गुंतवणुकीच्या आधी पुनर्विचार करा. जर तुम्हाला आजचा एपिसोड उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियांबरोबर नक्की शेअर करा. मार्केट मित्र बाय एंजल वनच्या अजून मैत्रीपूर्ण चर्चांसाठी ऐकत रहा. आमच्या पुढच्या एपिसोडसाठी ट्यून रहा, जिथे आपण वार्षिक अहवाल कसा वाचावा यावर मार्गदर्शन करणार आहोत. ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळी भेटेपर्यंत happy investing. Investment in securities market are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. For detailed disclaimer, visit our website.